नमस्कार, मी सौ मोहिनी दीपरत्न निलंगेकर. Maza Latur यूट्यूबवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आज एक तुम्हाला आगळा वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे फिटनेस. आज तुमच्या समोर मी सक्सेस फिटनेस वर्ल्डच्या संचालिका सौ Sneha hake मॅडम यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तर आज त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्ते, मी स्नेहा अभिजित हाके. मी सक्सेस फिटनेस क्लबची संचालिका आहे.
मॅडम, तुम्ही आज तुमच्याबद्दल थोडंसं आपण इतरांना सांगूया, म्हणजे फिटनेस कसं राहिलं पाहिजे, महिलांसाठी आजकाल फिटनेसची किती आवश्यकता आहे आणि तुम्ही फिटनेस मध्ये कसं आलात ते पण थोडंसं जाणून घेऊया.
हो, नक्कीच. प्रत्येकांचेच अनुभव हे खूप महत्वाचा असतो, तसाही माझा अनुभव आहे. आणि माझा अनुभव असा आहे की मला लग्न झाल्यानंतर मला फर्स्ट बेबी आहे, झाल्यानंतर सेकंड बेबीला मला थायरॉइडचा प्रॉब्लेम चालू झाला. चेस्टमध्ये पेन खूप व्हायचं आणि बऱ्याच अशा गोष्टी होत्या की गुडघे दुखणं वगैरे, त्याच्यानंतर ॲसिडिटी असा खूप त्रास होतो आणि तो मी कुणालाही सांगू शकत नव्हते, कारण आपलं घर, आपला परिवार हे खूप महत्वाचं वाटतो. त्याच्या पुढं आपलं दुखणं आपण कायमस्वरूपी प्रत्येक लेडीज विसरून जाते की कामामध्ये प्रत्येक गोष्टी विसरतात लेडीज की मला हा त्रास व्हायला लागलाय, मला ह्या गोष्टी व्हायला. तसाच माझाही तसाच अनुभव होता आणि एवढं चेस्ट पेन व्हायचं रोज रात्री, खूप दुखायचं, रडायची, उठायची, परत कामाला लागायची सकाळी उठलं की. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये गेले त्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला मॅडम थायरॉइड झालेला आहे. तर थायरॉइड हा काय असतं ते मला माहित नव्हतं. परत मी एवढं घाबरले. मग आईनी वगैरे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, सासूबाईंनी सपोर्ट केला. त्यांनी म्हटले काही होत नाही, आपण डॉक्टरांकडे जाऊया. आणि त्यानंतर मी मला टॅबलेट्स वगैरे चालू झाल्या मॅडम. आणि टॅबलेट्स जसं मी खायला लागले तसं तेवढ्यापुरतं बरं वाटायचं आणि परत ती रुटीन माझी चालू व्हायची की परत दुखणं, परत ते त्रास, परत ते गुडघे दुखी. मग डॉक्टरांनी सांगितलं एक्सरसाइज केल्याशिवाय मॅडम तुम्हाला पर्याय नाही, कारण थायरॉइड असा एक रोग आहे की वजन वाढतं फास्टमध्ये, झपाट्याने, आणि त्याच्यामधून तुम्हाला चेस्ट पेन होणं, छातीत दुखणं हा त्रास तुम्हाला होणारच आहे. तर मग मी अशी सुरुवात केली की एक्सरसाइज करायची हे माझ्या मनापासून ठरवलं, कारण खूप त्रास सहन केला होता मी, म्हणून मी एक एक्सरसाइज करण्यासाठी बाहेर पडले. तर त्याच्यामधून मला ज्यावेळेस मी क्लास लावला, एक्सरसाइज करताना मी ज्यावेळेस घरी यायचे त्यावेळेस मी खूप थकून जायचे, की त्यावेळेस मला माहिती नव्हतं की त्याच्यासोबत मी काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, कुठला आहार घेतला पाहिजे, कुठला आहार नाही घेतला पाहिजे, ह्या गोष्टी मला काहीच जाणीव नव्हती त्या गोष्टीची. आणि असंच मग मी ते क्लास सोडला कंटाळून की माझे गुडघे दुखतात, हे त्रास व्हायला लागले, मला कुणी सांगितलं नाही समजून. तसंच मी घरात बसून एक आपल्या मॅडम आहेत त्यांच्याकडून मला एक कॉल आलेला की मॅडम तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन होऊ शकतात का? आणि त्या पद्धतीने मी ऑनलाईन जॉईन केले त्यांचं ऐकून. तर त्यांचा पण खूप छान रिझल्ट होता आणि मला त्यांचा रिझल्ट दाखवल्यावर मला थोडंसं तिथं विश्वास बसला की तो हा ह्यांना बघून मलाही काहीतरी रिझल्ट येईल.
तर मी ते ऑनलाईन क्लास जॉईन केलं की आपली वेनलेस फॅमिली आहे सर, वेनलेस फॅमिली. तर त्या वेनलेस फॅमिलीमध्ये मी तिथं जॉईन झाले. त्यावेळेस मला ऑनली 3 मंथ्समध्येच मला तिथं रिझल्ट आलेला आहे. विथ मी 10 kg weight loss पण केले आणि आपलं बेली फॅट खूप होतं मला. बेली फॅट झपाट्याने माझं कमी झालं. त्याच्यासोबत मी आरोग्य काय खाल्लं पाहिजे, आरोग्यामध्ये माझे आहार काय खाल्लं पाहिजे पौष्टिक, त्या सरांनी मला खूप छान असं समजून सांगितलेलं. आणि महत्वाचं म्हणजे रिझल्ट एवढा छान आहे, माझी थायरॉइडची गोळी पण बंद झालेली आहे. आज 3-3.5 वर्ष झाले मी कसलीच गोळी खात नाही.
तर म्हणजे आज तुम्ही महिलांसाठी थायरॉइड काय आहे हे पण सांगून दिलात आणि महत्वाचा विषय म्हणजे महिलांनी आरोग्याला कसं जपणे हे पण मॅडमनी थोडक्यात सांगितलं. गृहिणींनी सुद्धा काळजी घेतलीच पाहिजे. थायरॉइड मध्ये तुम्हाला किती फरक पडला?
थायरॉइडची गोळी माझी 50 mg होती आणि मी ज्यावेळेस एक्सरसाइज चालू केली आणि त्याच्यासोबत योग्य आहार चालू केला तर आता सध्या माझी 0.0ची गोळी आहे.
म्हणजे योगा वगैरे केल्यानंतर गोळीच कमी नाही तर सौंदर्य सुद्धा वाढते, हे स्नेहा मॅडम कडून कळालेलं आहे आपल्याला.
हो, नक्कीच.
मॅडम फिटनेसचीच काळजी घेत नाहीत तर त्या म्हणजे एखाद्यांना मानसिक आजार किंवा मानसिक ताण आहे, आत्ताच्या काळामध्ये सगळ्यांनाच मानसिक ताण आहे, ते सुद्धा त्या दूर करतात. मेनोपॉजचे प्रॉब्लेम किंवा PCODचे हे सगळेच ते मॅडम सॉल्व्ह करतात. मॅडम, अशा तुमच्याकडे महिला आहेत का त्यांचं म्हणजे रिझल्ट वगैरे आलेला आहे?
हो, मी नक्कीच सांगू शकते माझी जर्नी. मला ज्यावेळेस रिझल्ट आला ना स्वतःवर, त्यावेळेस माझा असं अनुभव माझा असा होता की मी प्रत्येक ठिकाणी असं गेले की मला कुठली लेडीज दिसली की तिला काही त्रास व्हायला लागलाय की माझं पटकन मन व्हायचं की हा मला हे रिझल्ट आलेला आहे तर तुला पण येईल. तर मी त्यांना इन्व्हाइट करत गेले ऑनलाईन सेक्शनमध्ये. तर मी त्यांना बऱ्याच लोकांना मी शुगर, BP, thyroid हे रिझल्ट दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मूळवेदचा त्रास, प्रेग्नन्सीचा असो, महिलांना बरेच हार्मोन चेंजेसमुळे प्रेग्नन्सी राहत नाही, पिसोडीचा त्रास असतो, ते पिसोडी, प्रेग्नन्सी ह्या बऱ्याच गोष्टी मी ऑनलाईन सेक्शनमध्ये मी रिझल्ट दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर स्वतःचा मी एक असा विचार केला की माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केलं त्या गोष्टीबद्दल, बरेच अनुभव त्या गोष्टीमध्ये मलाही आलेले आहेत. आणि मिस्टरांनी सांगितले की बाबा तू ऑनलाईन घेण्यापेक्षा ऑफलाईनमध्ये स्टार्टिंग कर, की बरेच तुला म्हणजे तुला जसा रिझल्ट आलेला आहे तसं लातूर सिटीतल्या ऑल लेडीज सगळ्या माझ्यासारख्या फिट अँड फाईन व्हायला पाहिजेत. आणि जसं मी आरोग्य घरामध्ये सांभाळते, माझं स्वतःचं आरोग्य मी आहार चेंज केलाय, तसं माझं किचनही चेंज केलेलं आहे आरोग्यासोबत. तर मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे मी माझं ऑफलाईन सेंटर चालू केलेलं आहे आणि ऑफलाईन सेंटरमध्ये मला खूप जणांनी साथ दिला. माझे सासूबाई, माझे सासरे, प्रत्येक ठिकाणी पाठिंबा त्यांचा कायमस्वरूपी माझ्यासोबत होता. त्यामुळं मी आज ही सक्सेस मी त्यांच्यामुळेच गाठलेली आहे. कारण घरचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो प्रत्येक लेडीजसाठी, कारण मिस्टरांचा सपोर्ट आणि आई सासू सासऱ्यांचा सपोर्ट खूप गरजेचा आहे त्या गोष्टीसाठी. त्यामुळं मी आज जी तुमच्या समोर उभी आहे ती त्यांच्या कारणामुळेच मी उभी आहे. प्रत्येक लेडीजला हे घरच्यांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, विश्वास खूप महत्वाचा आहे आजकाल. त्यामुळे त्या गोष्टीमुळे मी आज ही जी सक्सेस स्टोरी मी तुमच्या समोर मांडतेय ते त्यांच्यामुळेच मांडत आहे.
आणि माझी जर्नी तिथूनच स्टार्ट. एक लेडीज होती मॅडम माझ्यासमोर. ज्यावेळेस मी सक्सेस फिटनेस क्लब चालू केलेला होता त्यावेळेस फक्त एक लेडीज घेऊन मी स्टार्टिंग केली. त्या एक लेडीजला मी असा रिझल्ट काढला की ते एक लेडीज 10 लेडीजला माझ्यासमोर उभा केली. त्यामुळं ह्या 10 पासून माझ्याकडे आता 60 लेडीज उभ्या आहेत मॅडम आज जे चालवते ते 6 महिन्यामध्ये.
ओके. स्नेहा मॅडमचा अनुभव छान दिसतोय. मॅडम, तुमचा फिटनेस, success fitness कुठे आहे?
हो, माझं लातूर सिटीमध्ये कोकाटे नगर ट्युशन एरिया ह्या एरियामध्ये माझं सक्सेस फिटनेस क्लब आहे मॅडम. हो, नक्कीच.
म्हणजे फिटनेसमध्ये वेट लॉस किंवा काही जणांचे गुडघे दुखणे, काही जणांना म्हणजे वेगवेगळे आजार निर्माण होणे, ह्या सगळ्या गोष्टी तर होतातच.
हा, हा, हो
पण योगा वगैरे केल्यानंतर काय काय आपल्या शरीरामध्ये बदल होतात?
हो, नक्कीच मी सांगेल. मला खूप हा विषय आवडतो. प्रत्येक लेडीजला मला हेल्थ देण्याबद्दल खूप आनंद होतो, कारण मी ज्या त्रासातून काढलेली आहे त्या त्रास त्यांना होऊ नये. ती मी फक्त वेट लॉसच नाही, त्यांचं वेट गेन, वेट वाढवणे ह्या गोष्टी मी सुद्धा करते. कारण मला तो आनंद इतका छान वाटतो ना, त्यांच्यासोबत जी मी शेअरिंग करते गोष्टी, त्यांच्या काही गोष्टी असतील ते मी स्वतःशी मांडून घेते की मी ज्या त्रासातून काढलेले की त्यांना त्रास त्या गोष्टी होऊ नये. आणि त्यांचे 30 वर्षाच्या नंतरच्या लेडीज, 30 ते 40 वयाच्या लेडीज जे असतात ते हार्मोन्स चेंजेस त्यांचे खूप झालेले असतात मॅम. आणि घरच्यातून त्यांना सपोर्ट नसतो त्या गोष्टीचा की त्यांना कशा पद्धतीनं स्ट्रीट केलं पाहिजे, की त्यांना कसं समजून घेतलं पाहिजे. खूप गरज असते की त्या 30 ते 40 एजच्या लेडीज ज्यावेळेस हार्मोन चेंजेस होतात त्यावेळेस त्यांना समजून घेणं खूप गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टी मी सक्सेस फिटनेस क्लबमध्ये मी त्यांना समजून घेते. त्यांच्यासोबत हवं त्या नाही जे गोष्टी त्यांच्या जेवढा आनंद त्यांना मिळतो तेवढा एक तासामध्ये मी पुरेपूर मी घेण्याचा प्रयत्न करते. जसं आहे वेट लॉसच्या माझे झुंबा, एरोबिक्स अशा गोष्टी, योगा, मेडिटेशन सॅटरडे की त्यांचे हार्मोन्स अनबॅलन्स झालेले असते ते जागेवर येऊन थांबणे, अशा गोष्टी मी खूप सारे त्यांच्यासोबत घेते. आणि त्यांचा एक तासातला शेवटचा 10 मिनिट्स हा त्यांच्यासोबत मी एन्जॉयमेंट म्हणून साजरा करते. प्रत्येक क्षण असो त्यांच्यासोबतचे, त्यांचे सुख दुःख काही असतील ते शेअरिंग करणं आणि त्या गोष्टी त्यांच्यासोबत मी शेअर करत असते. त्यामुळे आज मी जे त्या लेडीजला ज्यावेळेस मी पाहते त्यांच्याकडे, त्या म्हणतात की मॅडम तुम्ही खूपच म्हणजे सांभाळून घेता आम्हाला सगळ्यांना. आज क्लासमध्ये माझ्या फर्स्ट बॅचला 30 ते 35 लेडीज आहेत. प्रत्येक लेडीजकडे माझं पर्सनल लक्ष असतं आणि त्यांचं प्रत्येक सुख दुःख, त्यांच्या काही प्रॉब्लेम असतील, त्यांचे गुडघे दुखणं किंवा त्यांचा पिसोडीचा त्रास असो किंवा बाकीच्या अदर्स गोष्टी, बऱ्याच लेडीजना त्रास असतो, त्या सगळ्या गोष्टी मी शेअर करून त्यांच्यासोबत मी ते क्लिअर करून घेत असते की तुम्ही आरोग्य कसं सांभाळलं पाहिजे, आहार तुम्ही काय खाल्ला पाहिजे, काय नाही खाल्ला पाहिजे, ह्या गोष्टी.
मॅडम, ग्रामीण भागामधल्या लेडीजला तुम्ही म्हणजे फिटनेस बद्दल काय सांगू इच्छिता?
ग्रामीण भागातल्या लेडीजला मी एवढं सांगू शकते की त्यांना असं वाटतं की वजन कमी करणं किंवा मग योगा आपण जे क्लासेस घेतो, झुंबा, एरोबिक्स, त्यांना असं वाटतं की ह्या काही गोष्टी म्हणजे इम्पॉर्टंट नाही आहेत. त्यांना असं वाटतं की फक्त ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटतं की मला शेती आणि घरचे काम हे खूप आहे आमच्यासाठी, त्याचंच एक्सरसाइज खूप महत्वाचं आहे. पण तसं काही नसतं. एक्सरसाइज एक्सरसाइजच असते की तुमच्या बॉडी मास तुमचं इंटेकमध्ये नाही का चेंजेस आणणं हे फक्त एक्सरसाइजने होतं. ज्यावेळेस तुम्ही झोपेतून उठता त्यावेळेस, आणि बरेच ग्रामीण भागातले लोक की वॉकिंगला जातात की सकाळी सकाळी आमचं वॉकिंग खूप होतं म्हणून, की मी असं एक गोष्ट सांगणार आहे ग्रामीण भागातल्या लोकांना की तुम्ही जी वॉकिंग करताय मॉर्निंगला सकाळी उठताय तर सगळ्यात अगोदर तुम्ही त्रास कोणत्या गोष्टीला देताय, हालचाल कोणत्या गोष्टीची असते की पायांची असते मॅडम. तर ते पायांची हालचाल आणि तुम्ही दिवसभर जे तुम्ही पायांनाच तुम्ही त्रास देतो ते फक्त पायांचीच हालचाल आणि पायांचे तुमचे मसल्स डाऊन होतात. तर हे फक्त एक्सरसाइज नसतं, तर ते फक्त पायांची एक्सरसाइज ते तुमची दिवसभर कंटिन्यू मध्ये तुमचं एक्झर्शन पायाला जास्तीत जास्त तुम्ही देता. तर ह्या गोष्टींना बॉडीला तुम्ही ज्यावेळेस त्रास देतो, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नाही का बॉडीला हे एक्सरसाइज करून घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यातून तुमचं टॉक्सिन बाहेर पडणं आणि तुमचे मसल्स जे आहेत ते स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं असतं. आणि प्रत्येक लेडीज ग्रामीण भागातली सुद्धा एक्सरसाइजला खरंच जॉईन करा, स्वतःकडे लक्ष द्या. घरचं तरी ऍटलिस्ट असतंच मॅडम, प्रत्येकांना असतं घरचं, पण स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
हो ना,
ज्यावेळेस आपल्यावर वेळ येते ना, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलच्या पायऱ्या चढतात त्यावेळेस आपल्याला क्षणक्षण आपले परिवारासोबत घातलेले खूप असं गोष्टी आठवतात, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असती.
तेव्हा महिलांना आठवतो फिटनेस.
म्हणून मला सगळ्यांना एवढी एकच विनंती आहे ग्रामीण भागातल्या महिलांना की प्रत्येक जण एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन मध्ये करा, पण स्वतःसाठी एक तास तरी नक्कीच द्या.
आता हे तुमचं जे क्षेत्र आहे मॅडम फिटनेस, तर एखादी महिला जर त्या फिटनेस मध्ये जर ती करिअर करायचा विचार करत असेल, त्याच्याबद्दल काही तुम्ही सांगू शकता का?
हो, नक्कीच. जसं मी माझा अनुभव घेऊन मी माझं स्वतःचं सक्सेस फिटनेस क्लब चालू केलेला आहे, तसं प्रत्येक लेडीजला असतं मॅडम की कोणीतरी आपला म्हणजे असं वाटतं की आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभा टाकावं. तसं मी स्वतःही उभा टाकलेली आहेच. <laughs> आणि बऱ्याच लेडीजना वाटतं की एक्सरसाइज ही एक अशी गोष्ट आहे की खूप पुण्याचं काम आहे. ज्यावेळेस तुम्ही महिलांना आरोग्य देता त्यावेळेस आनंद खूप महत्वाचा असतो.
हो ना.
आणि त्या गोष्टी त्यांच्यासोबत ज्यावेळेस आपण शेअरिंग करतो ना, तर त्यावेळेस खूप आनंद आणि एक म्हणजे खूपच वेगळा आनंद असतो ते. तर नक्कीच मला असं वाटेल की जे कोणी असतील लेडीज की त्यांना ऑनलाईन ऑफलाईन कोणालाही करायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. वाटलंच तर माझ्याकडे येऊन सक्सेस फिटनेस क्लबला भेट द्या, मी नक्की तुम्हाला सजेशन करेल.
स्नेहा मॅडमनी सांगितलेलं आहे धुणं भांडे करणे हे व्यायाम नसून आपण आपल्या शरीराकडे आवश्यक लक्ष दिलं पाहिजे. खास करून महिलांनी तर खूप महिलांवरती सगळं म्हणजे मुलांकडे लक्ष देणे किंवा घराकडे लक्ष देणे, आपल्या मिस्टरांकडे लक्ष देणे, ह्या सगळ्यांसाठी महिलांनी आधी स्वतःकडे लक्ष देणे हे खूप गरजेचं आहे.
हो, नक्कीच. आणि आणखीन एक आहे की मी ज्यांचे आयुष्यभर उपकार फेडू शकत नाहीये, ज्यांनी मला ह्या फिटनेसमध्ये मला ऍड केलेले आहेत आणि मला फिटनेसची जर्नी कशी स्टार्टिंग करायची, आहार कसा पद्धतीने खाल्ला पाहिजे, प्रत्येकांचा कोच हा असतोच, तर तसंही माझेही कोच आहेत. माझे स्पॉन्सर सविता माळी आणि माझे मेंटॉर आहेत डॉक्टर तेजल मॅडम, पंकज देशमुख सर, यांना मी खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला आज जे फिटनेस दिलेला आहे की मी त्यांच्यामुळेच मी आज ह्या माझ्या पायावर उभा टाकलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद ह्या तिघांचंही.
अशा प्रकारे आपण सर्व महिलांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा आपल्या फिटनेसकडे लक्ष देणं तेवढंच आवश्यक आहे. तर आपण आपल्या जीवनात एक तास हा आपल्या शरीरासाठी देणं खूप आवश्यक आहे. तरी आपण सर्वांनी फिटनेसकडे लक्ष देऊन निरोगी राहणे व उत्तम आरोग्य घेणे हीच आपली जिम्मेदारी आहे. Thank you ma'am.
Thank you. Thank you.